नमस्कार, मी देवदत्त. प्रबोध या आपल्या मालिकेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माझ्याबरोबर आहेत माधव किल्लेदार. माधव स्वतः एक उत्तम असे लेखक आहेत. व्यवस्थापनशास्त्राचे ते विद्यार्थी आहेत आणि तज्ज्ञ पण आहेत. कॉर्पोरेट ट्रेनिंग आणि मानव संसाधन किंवा ह्युमन रिसोर्स हा त्यांचा अभ्यासाचा विषय आहे. आणि यासोबतच समर्थ रामदास, दासबोध आणि मनाचे श्लोक हा त्यांच्या ध्यासाचा विषय आहे. काही योग जुळून येतात, तसा माधवच्या बाबतीमध्ये एक अतिशय सुंदर योग जुळून आलेला आहे की म्हणजे त्याचं प्रोफेशन, त्याचा व्यवसाय आणि त्याची आवड या दोन्हीचा एक अतिशय सुंदर संगम हा त्याच्या कामामध्ये झालेला आहे. आणि त्यातूनच समर्थ रामदास स्वामींवरती समर्थ नेतृत्व हे पुस्तकसुद्धा नुकतंच त्याचं प्रकाशित झालेलं आहे आणि त्याला महाराष्ट्रातून नाही तर जगभरातून उत्तम प्रतिसाद मिळतोय. त्याच अनुषंगाने आपण त्याच्याशी गप्पा या प्रबोध या आपल्या मालिकेमध्ये मारणार आहोत. तर माधवजी, पहिला प्रश्न तुम्हाला असा की समर्थ नेतृत्वामधलं जे सामर्थ्य आहे ते माणसाच्या आयुष्यातलं सामर्थ्य नेमकं कोणतं?
सर्वप्रथम आपण मला आज प्रबोध या आपल्या वाहिनीवरती माझे विचार मांडण्यासाठी बोलवलं त्याबद्दल मी सदैव आपला ऋणी आहे. कारण मुळात घरच्यांचे आभार नसतात मानायचे, नेहमी त्यांच्या ऋणात राहायचं असतं. मुळात सामर्थ्य जे आपण म्हणालात की सामर्थ्य कशामध्ये आहे, तर ज्याप्रमाणे स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की सर्व वेद, सर्व उपनिषद किंवा संपूर्ण सृष्टीमधलं सगळं वाङ्मय जर समजा आपण एकत्र केलं तर त्याचा एकच अर्थ निघतो आणि ते म्हणजे सामर्थ्य. तर समर्थ नेतृत्वामध्ये मुळात समर्थांनी दासबोधामध्ये ज्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या मानवी जीवन हे अधिकाधिक समृद्ध व्हावं, मानवी जीवन हे अधिकाधिक यशस्वी व्हावं आणि मनुष्याला आत्मारामाची प्राप्ती व्हावी. पण हे करत असताना सुरुवातीला त्याची जी जडणघडण आहे ती उत्तम रीतीने कशी करता येऊ शकेल, म्हणजे प्रपंच करावा नेटका आणि मग पहावे परमार्थ विवेका, असं जे समर्थांनी म्हटलंय ते सुरुवातीला आधी त्याचा प्रपंच कशा प्रकारे व्यवस्थित होऊ शकेल, तो एक मनुष्य जन्माला आलेला आहे परंतु तो मनुष्य कशा प्रकारे घडवू शकेल आणि त्यानंतर तो संतत्वाला कसा पोहोचू शकेल यासाठी असलेली धडपड ही समर्थांनी दासबोधामध्ये मांडलेली आहे. आणि मला स्वतःला असं वाटतं, स्वतःच्या मला अल्पबुद्धीनुसार मला असं स्वतःला वाटतं की सामर्थ्य आणि समर्थ हे दोन्हीही समसमान असे शब्द आहेत. जो सामर्थ्यवान आहे तोच समर्थ असू शकतो आणि जो समर्थ आहे त्याच्याकडे सर्व प्रकारचं सामर्थ्य असू शकतं.
आपण ज्या वेळेला सामर्थ्य असं म्हणतो त्यावेळेला एक असतं ते म्हणजे शारीरिक सामर्थ्य असतं, दुसरं येतं ते म्हणजे बौद्धिक किंवा मानसिक असं येणारं सामर्थ्य असतं, तिसरं येतं ते भौतिक सामर्थ्य असतं.
हो. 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 हो.
आणि आत्ता तू ज्याचा उल्लेख केला आहेस की शेवटी जायचं आहे अध्यात्माकडे, की ज्याला आपण सर्वोच्च असं सामर्थ्य आत्तापर्यंत मानत आलेलो आहोत.
बरोबर. हो. हो.
पण हे विरोधाभास नाही आहे का या सगळ्यामध्ये स्वतःमध्ये? म्हणजे मला नक्की एक प्रकारचं वैयक्तिक आयुष्यामध्ये एखादी गोष्ट मला नक्की प्रार्थना करायला खूप चांगलं वाटतं, आनंदही वाटतो, पण मला तो जर आनंद हवा असेल तर ते मोकळेपण मला जर हवं असेल तर त्यासाठी माझ्यावरती असणाऱ्या ज्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत त्या आधी मला पूर्ण कराव्या लागतात.
हो. हं. हं. हं, हं. बरोबर.
आणि ते पूर्ण कसं करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो रे रोज.
बरोबर. नाही, याच्यामध्ये आपण जसं म्हणालात की शारीरिक सामर्थ्य, बौद्धिक सामर्थ्य किंवा मानसिक सामर्थ्य असेल, भौतिक सामर्थ्य असेल, तर समर्थांचं तेच मुळामध्ये म्हणणं आहे. समर्थांनी दासबोधातल्या 11व्या दशकामध्ये जे त्यांनी मांडलेलं आहे की सामान्य मनुष्याने कसं जीवन जगावं. म्हणजे मनुष्य आपण जन्माला आलेलो आहोत, परंतु आपल्या सकाळी लवकर उठणं किंवा आपली स्वतःची दिनचर्या उत्तम ठेवणं, त्या माध्यमामुळे आपलं स्वतःचं शारीरिक सामर्थ्य वाढवू शकतं आणि ज्याच्यामुळं शरीरामध्ये शक्ती आहे त्याचं मानसिक सामर्थ्य हे आपोआपच उत्तम असतं. जसं स्वामी विवेकानंद नेहमी म्हणायचे की तुम्हाला भगवद्गीता समजून घ्यायची आहे का, मग तुम्ही आधी 1 तास मैदानावर जाऊन फुटबॉल खेळा, कारण जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये शक्ती निर्माण होणार नाही तोपर्यंत तुम्हाला या सगळ्या आध्यात्मिक दर्जाच्या ज्या गोष्टी आहेत किंवा अध्यात्म म्हणजे नेमकं काय आहे ते तुम्हाला ते कळणार नाही. त्यासाठी म्हणून या सगळ्या गोष्टी, शारीरिक सामर्थ्य असेल किंवा भौतिक सामर्थ्य असेल, मानसिक सामर्थ्य असेल, या वेगळ्या अशा काहीच नाही आहे. आपण याला म्हणतो प्रपंच आणि परमार्थ, तर मुळामध्ये प्रपंच आणि परमार्थ ते खरं पाहिलं तर एकच आहे.
बरं.
मनुष्य हा सातत्याने आध्यात्मिक जीवनच जगत असतो. दासबोध वाचत असताना मला एक गोष्ट अशी जाणवली की या पृथ्वीच्या पाठीवरील प्रत्येक मनुष्य हा एकाच मार्गाने चाललेला आहे. ज्याप्रमाणे सगळ्या नदी या समुद्राला येऊन मिळतात, आपण जसं म्हणतो की आकाशात पतितत्वयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति, त्यानुसार सगळे मनुष्य जे आहेत, सगळं संपूर्ण मनुष्य जीवन, प्रत्येक मानव प्राणी हा जो आहे त्याला लवकरात लवकर मुक्त व्हायचा आहे. पण तो मार्ग कुठला आहे, तर तो मार्ग समर्थांनी आपल्याला दासबोधामध्ये मांडलेला आहे, दासबोधामध्ये सांगितलेला आहे, त्याचं उत्तम रीतीने त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून हे संपूर्ण सामर्थ्य जे आहे हे कशा प्रकारे प्राप्त करावं हे सगळं काही एकच आहे. फक्त याची उत्तम रीतीने आपण याला म्हणतो कशी फोड करायची त्याच्या स्टेप्स आहेत. जसं आमच्या मॅनेजमेंटमध्ये मॅस्लॉज हॅराकी शिकवली जाते सुरुवातीला, आणि सगळ्यात शेवटी मॅस्लॉ म्हणतो की मनुष्याला सगळ्यात शेवटी काय हवं असतं, तर आत्मिक आनंद हवा असतो. आत्मिक आनंद म्हणजे नेमकं काय आहे ते पाश्चिमात्यांनी सांगितलं, परंतु आत्मिक आनंद म्हणजे अगदी समर्थांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तो आत्माराम आहे, की आपल्याला सगळ्यांना लवकरात लवकर मुक्त होऊन भगवंताच्या हृदयामध्ये आपल्याला समाविष्ट व्हायचं आहे. पुन्हा आपल्याला जन्म नको आहे. प्रत्येक मनुष्याची खऱ्या अर्थाने ही धडपड असते, परंतु अनेक जन्मांचे जे संस्कार असतात, अनेक जन्मांचे ज्याला आपण म्हणतो की अनेक कल्पांपासूनच्या आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये जे काही संस्कार दडलेले आहेत त्या संस्कारांमुळे त्याला पुढे जाता येत नाही. मग हे अनेक जन्मांचे हे जे संस्कार आहेत, ज्या काही चांगल्या किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत या बाहेर काढून पाप पुण्य या दोन्ही गोष्टी नष्ट करून आपल्याला भगवंताच्या जवळ जायचं आहे. हेच मला असं वाटतं की जसं आता आपण जो प्रश्न विचारला त्याचं हे असं एक उत्तर असं मला वाटतं की संपूर्ण मानवी जीवन हे एकच आहे, सर्व सामर्थ्य हे एकच आहे, फक्त याच्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या या शाखा आहेत.
आधुनिक काळामध्ये ज्या वेळेला आज व्यवस्थापन तू शिकवतोस त्यावेळेला दासबोधातल्या असे कोणते घटक आहेत जे आत्ता खरं तर तुझ्या बोलण्यामध्ये काही आले तर त्याबद्दल थोडंसं विस्तृत सांगशील का, की नेतृत्व या विषयामध्ये दासबोधामध्ये हे सांगितलेलं आहे की जे आपण पुढं त्याचं पालन केलं पाहिजे रोजच्या आयुष्यामध्ये?
बेसिकली दासबोध म्हणजे एक प्रकारे आपण असं म्हणू शकूयात की समुद्र आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जे जगामध्ये सगळ्या गोष्टी ज्या अवेलेबल असतील, म्हणजे मी तत्त्वज्ञान म्हणतो बरं का, जे काही असेल ते केवळ आणि केवळ फक्त तुम्हाला दासबोधामध्ये मिळू शकतं. अर्थात इतर सर्व संतांच्या वाङ्मयामध्ये पण ते आहेच, परंतु दासबोधाचं वैशिष्ट्य असं आहे की मुळात समर्थ रामदास स्वामी हे व्यावहारिक संत होते. म्हणजे समर्थांचं वैशिष्ट्य असं होतं की ते जेव्हा लोकांमध्ये असायचे त्यावेळी ते अगदी जनसामान्यांसारखे असायचे, परंतु जेव्हा ते एकांतवासामध्ये असायचे, जसं शिवथर घळीमध्ये वगैरे असतील, तर त्या ठिकाणी मात्र ते ब्रह्मानंदामध्ये लीन झालेले असायचे. तर दासबोधामध्ये तुम्ही सुरुवातीपासून जर आपण पाहिलं की हा 200 समासांचा दासबोध आहे, याच्यामध्ये बरोबर 20 दशक आहेत, प्रत्येक दशकामध्ये 10-10 समास आहेत. तर प्रत्येक समासामध्ये आपण जर समजा पाहिलं तर त्याच्यामध्ये नेतृत्व या संदर्भामध्ये समर्थांनी मांडलेलं आहे. मग ते ग्रंथारंभ लक्षण असेल, शारदास्तवन असेल, किंवा आणखीन जसं पहिल्या 1-2 दशकांमध्ये म्हणजे बऱ्याच वेळा अनेक लोक जेव्हा चर्चा करतात तर ते म्हणतात की अहो पहिले आम्ही दासबोध वाचायला सुरुवात केली आणि पहिल्या 1-2 दशकांमध्ये आम्हाला आम्हीच दिसायला लागलो. म्हटलं का? नाही म्हणे मूर्ख लक्षणं वाचली.
मला स्वतःलाही तसं वाटतं. <laughs>
<laughs> नाही, पण ॲक्च्युली खरं पाहिलं तर ती मुळात समर्थांची आपल्यावर असलेली कृपा आहे. कारण आतापर्यंत आपण रॉंग साईडनी गाडी चालवत होतो, आपल्याला हे माहिती नव्हतं, आपण चुकीच्या दिशेने गाडी चालवत होतो. आज ते लक्षात आलं की आता आपण चुकीच्या दिशेने जातो आहोत. मग त्याला जे एक योग्य डायरेक्शन आहे ते योग्य डायरेक्शन देण्याचं काम जे आहे ते समर्थांनी केलेलं आहे. मुळात नेतृत्व किंवा भारतीय व्यवस्थापन शास्त्र जे आहे याच्यामध्ये एक्सप्लॉयटेशन नाही आहे.
हो,
आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण जर उदाहरण घेतलं तर he was a great leader, he was a best leader, म्हणजे आणि फार मोठे ते व्यवस्थापन तज्ज्ञसुद्धा होते.
शिवचरित्रातनं काय शिकावं तर माणूस कशा प्रकारे जोडावा, मनुष्य कशा प्रकारे जोडावा. आणि मुळात व्यवस्थापन शास्त्रामध्ये तीच एक गोष्ट असते की मनुष्य कशा प्रकारे जोडावा आणि त्याला कशा प्रकारे आपल्या मूळ ध्येयाकरिता, आपलं जे मूळ ध्येय आहे त्या ध्येयाकरता त्याला कशा प्रकारे त्याला अभिप्रेरणा द्यावी किंवा त्या माध्यमातून त्याच्याकडून ते कशा प्रकारे कार्य करवून घ्यावं. परंतु तुम्ही जर पाश्चिमात्यांमध्ये पाहिलं तर त्यांच्या इथली संस्कृती असेल किंवा बाकी इतर गोष्टी असेल त्यानुसार ते एखाद्या व्यक्तीचा ज्याला आपण म्हणतो की यूज अँड थ्रो करू शकतात. परंतु भारतीय व्यवस्थापन शास्त्रज्ञ किंवा भारतीय व्यवस्थापक आपण जर म्हटले तर ते तशा प्रकारे कधीही वागताना दिसत नाही. म्हणजे शिवाजी महाराजांनी अगदी साधा एखादा मावळा असेल तर त्याचीसुद्धा पूर्णतः आधी ते सोय करून जायचे मोहिमेवर जाताना किंवा युद्धावर जाताना, की याचं पुढच्या पिढ्यांचं जे आहे की हा जर समजा हे झाला मावळा युद्धामध्ये जर समजा याला वीरगती प्राप्त झाली तर पुढे काय होईल, हा एवढा मोठा विचार करणारा राजा आपल्याकडे झालेला आहे. तीच गोष्ट दासबोधामध्ये समर्थांनी सुद्धा मांडलेली आहे की मनुष्यानी मनुष्याशी मनुष्यासमान राहणं ही जी गोष्ट आहे ही व्यवस्थापन शास्त्रामध्ये फार महत्त्वाची असते. आणि या माध्यमातून जे निर्माण होतं ते मला असं वाटतं की ते आहे सात्विक नेतृत्व. म्हणजे भारतीय लोकांचं जसं आता राजा विक्रमादित्य जर समजा आपण म्हटलं तर विक्रमादित्य राजासुद्धा एक सात्विक नेतृत्व होतं. भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, अगदी सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे प्रभू श्रीराम असतील. प्रभू श्रीरामसुद्धा एक खूप मोठ्या प्रमाणावरचं एक सात्विक नेतृत्व होतं की जी गोष्ट समर्थांनी दासबोधामध्ये मांडलेली आहे. आणि व्यवस्थापनामध्ये ज्या काही गोष्टी आहेत, स्ट्रॅटेजी असेल, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट असेल, ज्या आपण वेगवेगळ्या गोष्टी याच्यामध्ये पाहतो, प्लॅनिंग असेल, हे सगळं काही हे कशा प्रकारे करायचं याचा आधी एकच शब्द समर्थांना फार आवडीचा आहे असं मला वाटतं, तो म्हणजे विवेक. प्रत्येक मनुष्याला नॉलेज असतं, ज्ञान असतं, परंतु विजडम नसतं. आम्हाला मॅनेजमेंटमध्ये बऱ्याच वेळा ही गोष्ट शिकवली जायची की तुम्हाला जर उत्तम व्यवस्थापक व्हायचं असेल किंवा तुम्हाला उत्तम मॅनेजर व्हायचं असेल तर तुमच्याकडे आधी विजडम असणं गरजेचं आहे. काय योग्य काय अयोग्य याच्यातली तुम्हाला निवड करता येणं गरजेचं आहे. आणि याच्यासाठी तुमचा जो इमोशनल कोशंट आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की भावनिक अंक, भावना अंक असं ज्याला आपण म्हणतो की तो तुमचा अतिशय उत्तम असणं गरजेचं आहे. जर समजा ते आपल्याकडून घडत असेल तर आणि तरच तुम्ही चांगल्या दर्जाला तुम्ही नेतृत्व करू शकाल. आणि समर्थांनी तेच मुळामध्ये दासबोधामध्ये म्हटलेलं आहे किंवा मनाच्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे की मना सज्जना नीच सोशीत जावे. कारण तुला जर समजा कार्य पुढे द्यायचं आहे तर अनेक लोक तुला विरोधक भेटतील. तू या सगळ्यांशीच जर समजा लढत राहशील, तू या सगळ्यांशीच जर समजा या अडचणींशीच जर समजा तू सामना करत राहशील तर तुला पुढे जाताच येणार नाही. त्यामुळे जे झालेची नाही त्याची काय वार्ता पुसशी असं पण समर्थ एका ठिकाणी म्हणतात. आणि समर्थांनी ही गोष्ट याकरिता मांडलेली आहे की मनुष्याला त्याचा भौतिक जीवनामध्ये त्याला यश मिळावं आणि तिथून पुढे त्याचा अध्यात्माचा मार्ग खुला व्हावा आणि त्यानंतर त्यांनी भगवंताची प्राप्ती करावी. की जी गोष्ट स्वामी विवेकानंद सातत्याने म्हणायचे की जोपर्यंत तुम्ही भोग घेत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याचा त्याग होऊ शकत नाही.
त्यामुळे समर्थ म्हणतात की की जोगी होऊन जावे, असं समर्थांनी एक दोन वेळा म्हटलेलं आहे. समर्थ म्हणतात की आधी तुम्ही प्रपंच तुमचा उत्तम करा, परंतु त्याच्यात गुरफटू नका. आपला मुळात प्रश्न असा होतो की आपण प्रपंचामध्ये इन्व्हॉल्वमेंट खूप घेतो, म्हणजे रस आपला खूप असतो सामान्य माणसाचा, आणि परमार्थामध्ये आपण जर समजा पाहिलं तर आपल्याला त्याच्यामध्ये फक्त इंटरेस्ट किंवा रुची असते. पण हे नेमकं उलटं असायला हवं. प्रपंचामध्ये मनुष्याला फक्त इंटरेस्ट असायला हवा. जसा एखादा नट असतो, नट किंवा नटी जशी असते एखाद्या नाटकामध्ये भूमिका करते, फिल्म्समध्ये कामं वगैरे करतात, तर त्याच्यामध्ये ते फक्त काही क्षणापुरते ते त्या रोलमध्ये असतात. तिथनं ते बाहेर पडल्यावरती ते स्वतःच्या मूळ स्वभावामध्ये ते असतात किंवा आपण काय म्हणतो की मूळ अवतारामध्ये ते येतात. त्याप्रमाणे मनुष्याने प्रपंचामध्ये केवळ आणि केवळ फक्त इंटरेस्ट घ्यावा, परंतु परमार्थ हा आपला मूळ रोल आहे, ही आपली मूळ भूमिका आहे, त्याच्याकडे आपण जाणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातूनच आपलं जीवन जे आहे ते राममय होऊ शकतं.
खूप छान शब्द आत्ता विवेचनामध्ये माधवजींनी घेतला होता की परमार्थ, परम अर्थ ही त्याची मला वाटतं फोड होते. आणि ज्याला तो परम अर्थ कळला त्याला सगळंच कळलं. फक्त हा नेमका सहजपणे कळत नाही, हाच आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य माणसांचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. म्हणून तर प्रबोध या मालिकेमध्ये पुढच्या भागामध्ये माधवशी या विषयावरती अधिक बोलूयात, त्याच्या पुस्तकाबद्दल आणि समर्थ नेतृत्वाबद्दल सुद्धा. धन्यवाद.